काय तसं इकडे ना बस इथं. आता एवढ्यात ओम आता तयार झालेला आहे. हे ना ओम, तयार झाला ना? कसं दिसतंय रे? हाय हॅलो नमस्कार सर्व गोड ताईंना, दादांना, काकांना आणि छोट्या छोट्या चिमुकल्यांना मी रुक्मिणी अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर आज वैष्णवी आणि ओमचा बर्थडे आहे आणि छोटंसं आपण Celebration करणार आहोत. तर म्हटलं हा व्हिडिओ तुमच्याशी शेअर करावा.
आई ते तर बोल ना, बाबा नाहीये.
चला हां, चला मग या व्हिडिओला सुरुवात करूया. इकडे ना तू. तर मुलांच्या आवडीची पावभाजी बनवणार आहोत. सकाळी मुलांच्या आवडीचंच बनवलं होतं, डोसा बनवला होता. आणि टिफिनसाठी बस ना खाली, खाली बस ना, नाटकं करतो. आणि टिफिनसाठीही डोसा दिला होता मुलांना. आणि दुपारी म्हटले की आपल्याला मसाला डोसा आणि गरम गरमच डोसा खायचा. दुपारी पण डोसाच खाल्ला, डबल खाल्ला त्यांनी. तर संध्याकाळी म्हटले की पावभाजी बनव आई, तर मग पावभाजी बनवायची आहे. शिजायला मी तिकडे ठेवलेला आहे. तर आपल्याला केक बी कट करायचा आहे आणि मी केक कशा पद्धतीने बनवणार आहे तेही तुम्हाला दाखवते. तर आता एवढ्यात ओम बोलत होता का आई माझे बाबा नाहीत असं सांगतो, कारण की बिहारमध्ये इलेक्शन आहे, त्यामुळं साहेब ड्युटीला तिकडे गेलेले आहेत, त्यामुळं ओमच्या बर्थडेला काय नाही तिथं. आणि तो अगोदरच बोलत होता बाबा नाहीत म्हणून सांग म्हणून, कारण की इथून मागच्या व्हिडिओमध्ये मी काय सांगितलं नाही साहेब नाहीत म्हणून. दसऱ्याच्या म्हणजे सणाला पण नव्हते, दिवाळीच्या सणाला पण नाहीत, कारण की हां दिवाळीचे पण नाही, कारण की पोलीस लोकांची लाईफ कशी असते तुम्हाला या व्हिडिओमधून मी तुम्हाला दाखवणार आहे.
ए दिवाळीची.
कारण की पूर्ण आपली फॅमिली नंतर सांभाळायची आणि अगोदर आपली देशसेवा. <laughs> काय चाललंय तुझं? आणि साहेब नसल्याच्या नंतर फॅमिलीलाच आपलं घर पूर्ण सांभाळावं लागतं, कारण की म्हणजे महिना महिना दोन दोन महिने बाहेर ड्युटीला जावं लागतं त्यामुळं. आणि ओम आत्ताच बोलत होता की आई बाबा नाहीत म्हणून म्हणजे सांग म्हणून. तर पहा त्याचं आता खेळायचं चालू आहे मध्ये मध्येच. तर चला मी आता सर्वात आधी काय करते, केकचं डेकोरेशन कसं करायचं काय ते तुम्हाला दाखवते आणि ते झाल्याच्या नंतर मग आपण केक कट करणार आहोत. अरे बेटा, मी जेव्हा टेबल आणि ते आवरीत होते ना इकडचं हॉलमधलं, तर तोपर्यंत 3 शिट्ट्या झाल्या, त्यामुळं मग मी लगेच गॅस बंद करून घेतला.
ऊ.
हां, तुला माहीतच नाही. आणि तू TV बघत होता ना, त्याच्यामुळं तुला काहीच माहीत नाही. तुला टीव्हीच्या नादात काहीच नाही. तुला ड्रेस कोणता घातलाय ते बी कळत नाही. तर ओमला बर्थडे म्हणजे आम्ही गावाला गेलो होतो त्यावेळेस हा ड्रेस मामाने घेतला होता, तर आतापर्यंत त्यांनी काय घातलेला नाही.
बाबाने तर मला
हां, आणि मग त्यांनी घातलाच नव्हता आणि मग नेमाने मग साहेब पण नाहीत म्हटलं, मग आपण तो ड्रेस घातलेला नाही तर तेच घालावा. तर
केकचं डेकोरेशन करण्यासाठी येथे आपण व्हिपिंग क्रीमची पावडर आणलेली आहे. तर ती पावडर आपण आता त्यामध्ये दूध मिक्स करून फेटून घेऊया. तर बँगलोरमध्ये व्हिपिंग क्रीम आपल्याला सहजासहजी प्रत्येक दुकानामध्ये भेटत नाही, त्यामुळं आपण ऑनलाईनच ही क्रीम घेतलेली आहे. तर चला फेटल्याच्या नंतर पहा अशा पद्धतीने व्हिपिंग क्रीम तयार झालेली आहे. तर मी आदल्याच दिवशी केक बेक करून घेतलेला होता. त्यानंतर आपण आता तो धाग्याने कट करून घेऊया आणि त्यानंतर मग आपण व्हिपिंग क्रीम व्यवस्थित आतमधूनही भरून घ्यायची आहे आणि त्यानंतर वरूनही आपण डेकोरेशन करणार आहोत. एकदम सिंपल पद्धतीने डेकोरेशन करणार आहोत, कारण की जास्त त्यामध्ये कलरही मिक्स करणार नाहीत. तर पहा व्हाईट कलरचंच येथे मी व्हिपिंग क्रीमची सर्व डेकोरेशन केलेलं आहे.
तर आता एवढ्यात आपलं केकचं डेकोरेशन झालेलं आहे, कारण की म्हणजे सिम्पलच असं बनवलेलं आहे आणि इथं बँगलोरमध्ये केक काय एवढे चांगले भेटत नाही, त्यामुळं मग मुलं बोलत होते आई तुला जसं जमल तसं बनव, कारण की त्यांना आवडतात माझ्या हातचे केक. त्यामुळं मग मी घरीच एकदम सिम्पल पद्धतीने डेकोरेशन बनवलेलं आहे. आणि चला आता <laughs> ओम दाखवतो.
तुम्हाला मी दाखवतो.
तर चला मग आपण आता केक कट करून घेऊया. तर सायंकाळचे आता 7:30 वाजलेले आहेत. तर चला केक कट करूच तर आपल्याला अर्धा घंटा तरी लागेल. त्यानंतर मुलांच्या आवडीची पावभाजी पण बनवायची आहे. तर केक कट करू. दोन्ही मुलांचा आज बर्थडे आहे, वैष्णवी आणि ओम. आणि ओम किती वर्षाचा होणार आहे? ओम हां, 7 इयर कंप्लीट झालेत आणि 8 इयर आता स्टार्ट होणार आहे आजपासून.
8. बर्थडे झाले हो.
हां, तू काय खेळतो तसं? हं? नुसता खेळ लागतो, नुसता खेळ लागतो. आणि अजून एक गोष्ट म्हणजे ओमचं पार्सल रिटर्न गेलं, कारण की मी बाहेर गेलेले होते आणि घराला लॉक असल्यानंतर फ्लिपकार्टवरून जे ऑर्डर केलेले होतं आपण गिफ्ट, तर ते गिफ्ट काय आता ओमला आज भेटणार नाही, कारण की ते रिटर्न गेलं, मी बाहेर गेलेली होती त्यामुळं. तर
मग आता पण ऑर्डर करू शकते,
कारण की बेटा आता 2-4 दिवस तरी अगोदर ऑर्डर करावं लागतं असतं. मग आता बाबा बोलले होते ना मी आता घेऊन येईन येतानी.
पण किती टाइम लागतो बाबाला?
बाबाला लय टाइम लागतो, काय करावं आता. तर पहा होममेड केक आपण आता घरी बनवलेला आहे. तर चला आपण आता केक कट करून घेऊया.
काय <laughs> नुसता धिंगाणा लागतो आहे ना. आणि चल बस आता, बस तिथं, तिथं बसा. हां बस वैष्णवी. का एक एक बसतान, एक एक बसतान का?
मी पण बसू. हॅलो, माझी जागा आहे ही.
होय ग.
हट.
हट.
आपण ए थांबा थांबा थांबा, ए येड्यान करू नये, येड्यान करू नये.
मम्मी क्रीम चाटू.
वैष्णवी किती इयरची झाली आता तू?
मला नाही लक्षात.
तुझ्या लक्षात नाही काय? येडीस का काय तू? शाळा शिकते ना.
खरंच खरंच मला नाही लक्षात.
ओम तू किती इयरचा झाला?
8.
हां, 8 इयर स्टार्ट झाले तर
स्टार्ट झालं मग किती इयरचा आहे? स्टार्ट नको बोलू. किती इयरचा?
म्हणजे 7 इयर कंप्लीट झाले. 8ला हां,
नाही म्हणजे आता किती इयरचा? 8 का 7चा आहे?
7 इयर कंप्लीट आणि आता 8 इयर स्टार्ट झाले ना आता.
बोलतच. बर बर.
तर वैष्णवी आणि ओमचा एकाच दिवशी बर्थडे येतो, त्यामुळं मग आपण आता केक म्हणजे केलेला आहे घरीच आपण. आणि थांबा आता, थांबा ना, मला ओवळ दे, नंतर केक खा. ए
आई ते खातोय.
हे पेन्सिल सारखं वाटतंय.
तर ठीक आहे, आपण आता केक कट करून घेऊया.
काय
मुलांना काय दम निघा नाही, लगेच मग ते चाटायला लागले तर. तर चला आपण आता मुलांना ओवाळून घेऊ.
आई, असं वाटत आहे पेन्सिलचं टोक काढलंय.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to.
Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Vaishnavi आणि Om, happy birthday to you, happy birthday to you.
आई, मी गोल गोल cut करू?
Tu घालते?
पाणी नाही टाकलं याच्यात मध्ये.
नाही नाही, धर हा.
मी गोल गोल.
तसलं चांगलं वाटतं आज
बाबा <laughs> खाली पड आता वैष्णवी. धर.
नको.
छान झालाय बघ.
छान आहे.
स्वतः बनली आहे.
आई मी काटू गोल गोल आकारामध्ये.
तुला खायचं असेल तरच कट कर बेटा. अरे तसं मध्ये कशाला कट करतो?
गोल गोल करायला.
तसं नाही, तसं नाही कट करायचा. तुला सोनपापडी खायची होती ना? तर आपला केक कट करून झालेला आहे. तर चला मुलांच्या आवडीची आता आपल्याला पावभाजी बनवायची. तर चला डिटेलमध्ये नाही दाखवणार कारण की व्हिडिओ खूप मोठा होईल. तर चला आपण आता
डिटेल मध्ये सेपरेट व्हिडिओ भेटल,
कारण की इथून मागं बरेचसे व्हिडिओ डिटेलमध्ये मी दाखवलेले आहेत, त्यामुळे शॉर्टमध्ये दाखवणार आहे कारण की व्हिडिओ बी मोठा होतो. आणि मुलांचा आता केक कट करून झालेला आहे, बऱ्याच वेळेस त्यांची वाट पाहायचं चालू होतं. तर चला आता आपण पावभाजी बनवून घेऊया, कारण की ओमलाही भूक लागलेली आहे.
मी केक खाऊ?
अरे तसं करून राडा करतोस तू, तसं नको करू. तसं बघ ते कसं घाण दिसतं, मग तुला खाऊ नाही वाटायचं नंतर केक.
आई बघ खालचं खातो ना मग.
तुला प्लेटमध्ये देऊ का?
काय हे बघ.
काय सांगत होता ते तोंडाचं पुश साईडचं, साईडला केक लागलाय. झाला ना बर्थडे?
हा हे बघ,
Happy birthday झाला ना? काय आहे? काय करतो बाबा, काय खेळ दाखवतो काय? हां पैसे खेळतो होय.
हे बघ असं.
मला वाटलं काय खेळ दाखवतोय. हां सिक्का सिक्का ते खेळतोय, छापा की काटा है ना? हां बस आता इथं.
Old is gold.
हां बस इथं तुझा फोटो काढते मी, फोटो नाही काढला. काय काय याच्यात काय बनवलं आईनी?
ते काय?
हे बघ, हे बघ, रेड रेड कलर पावभाजी. ओमला खायची ना?
पण ते काय टाकतीये?
हा
ते काय टाकतीये तू?
हे बघ मिक्सरमध्ये मी थोडंसं फिरलं ना, मग चांगलं असं मिळून येतं पावभाजी, मग खायला छान लागते.
चवीनुसार मीठ घालूया आणि पहा मस्त अशी आपली पावभाजी तयार झालेली आहे. तर आपण हे पाव मागून घेतलेले आहेत. तर हे पाव आपण आता बटर टाकून गरम करून घेऊया आणि त्यानंतर मग मुलांना खायला देऊया, कारण की किचनमध्ये मुलांचे आता ये जा सुरू झालेले आहे, कारण की खमंग असा वास यायला लागलेला आहे पावभाजीचा. त्यामुळे आता पाव भाजले की लगेच मुलांना खायला देते.
तर मुलांना आता जेवायला वाढले. आता ओम आणि वैष्णवी आता पावभाजी खाऊ राहिलेले आहेत. आणि टेस्ट करून सांगा मुलांना, चांगलं आहे.
चांगलं आहे.
तर मुलांना बोललं होतं मी समोसा बनवते, पण ते म्हणले की नाही आम्हाला पावभाजीच खायची, त्यामुळं मग म्हटलं ठीक आहे पावभाजीच बनवते. तर मस्त अशी आता पावभाजी बनवलेली आहे. तर चला आपण आता सर्वजण जेवण करूया. ओम
तर खतम पण झालं.
काय रे?
व्हिडिओ.
व्हिडिओ खतम झाला?
खतम झालं.
तर टीव्ही.
दे आता आता दुसरं लावायचं मला.
आता कॉमेडी लावतोस ना? हां, गरम आहे काय रे? छान लागतं का? तर येथे आपण आपल्याला मुंबईचे पाव मागितले होते, तर गव्हाचे.
मुंबईचे.
हां, तर मग गव्हाचे पाव आहेत हे, ब्राऊन कलर आहे त्याचा आणि महाग पण बसले आपल्याला. आणि पावभाजी तर आता चांगलं बनवलं ना?
लई चांगलं बनवलंय तुम्ही.
अरे वा वा वा. माझ्या ओमचा बर्थडे होता ना, ओमचा, वैष्णवीचा, म्हणून बनवलं तुमच्या आवडीचे पदार्थ आज. हां.